नमस्कार बालमित्रांनो, Varsha Dnyandeep चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पर्यावरण घोषवाक्ये. चला तर मग करूया सुरुवात. पर्यावरण वाचवा, पृथ्वी वाचवा. झाडे लावा, जीवन वाचवा. पाणी आहे तरच उद्या आहे. हरिताईतच खरी समृद्धी आहे. स्वच्छ हवा, निरोगी जगा. ऊर्जा वाचवा, भविष्याचे रक्षण करा. एक झाड हजारो श्वास. निसर्ग आहे तरच संस्कार आहेत. पर्यावरण रक्षण हीच खरी प्रगती. हरित पृथ्वी, सुंदर जीवन. निसर्गाची साथ, जीवनाची मात. पर्यावरणाचा सन्मान आपले कर्तव्य महान. थेंब थेंब जपा, जलसंपत्ती वाचवा. स्वच्छ पृथ्वी, सुंदर भविष्य. झाडेच खरी संपत्ती. प्लास्टिक मुक्त पृथ्वी, हरित भविष्य. निसर्ग राखा, आनंद फुलवा. ऊर्जा बचत, पर्यावरण रक्षण. हिरवे झाड, निरोगी जीवन. पाणी वाचवा, पिढ्या वाचवा. निसर्ग वाचवा, आयुष्य वाचवा. झाडांशिवाय जीवन नाही. पाण्याचे थेंब जीवनाचे रूप. स्वच्छ पर्यावरण, सुंदर भारत. हिरवळीतच खरा विकास. ऊर्जा बचत हीच खरी पूजा. अधिक झाडे, अधिक श्वास.
पाणी म्हणजेच अमूल्य धन. पर्यावरण रक्षण काळाची गरज. निसर्ग जपा, भविष्य घडवा. हवा, पाणी, झाडे जीवनाची मुळे. झाड लावा, सावली मिळवा. पाण्याशिवाय जीवन नाही. स्वच्छ भारत, हरित भारत. हिरवी झाडे, निरोगी मनुष्य. कमी वीज वापरा, पृथ्वी वाचवा. निसर्ग नाही तर काही नाही. जलसंपत्ती वाचवा, भविष्य घडवा. प्रदूषण कमी करा, निसर्ग वाचवा. निसर्गाचा सन्मान, जीवन महान. पृथ्वी आपली आई, तिचे रक्षण करा. एक झाड शंभर उपकार. पाणी वाचवा, अमूल्य ठेवा. स्वच्छ हवा, निरोगी देह. निसर्गातच खरे सुख. सौर ऊर्जेचा वापर करा. झाडे लावणे हीच खरी सेवा. थेंब थेंब साठवा, जीवन घडवा. पृथ्वी आपली जबाबदारी. हिरवीगार झाडे, आनंदी जीवन.
आवडला असेल तर लाईक करा आणि असेच एज्युकेशनल व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अजून कुठल्या विषयावर व्हिडिओ हवा आहे ते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत हसत राहा आणि शिकत राहा.